शंभर टक्के वेतन शासनाने. हम सब, हम सब. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा. शंभर टक्के वेतन शासनानं. जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना. शंभर टक्के वेतन शासनानं. हम सब. आमच्या मागण्या पूर्ण करा. आमच्या मागण्या पूर्ण करा. हम सब, हम सब. आमच्या मागण्या पूर्ण करा. देत कसं नाही, देत कसं नाही. हम सब, हम सब. राज्यातील नगरपालिका नगरपंचायतीमधील कर्मचारी असतील, कंत्राटी कामगार असतील, सफाई कामगार असतील, संवर्गाचे कर्मचारी असतील, कंत्राटी कामगार, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भामध्ये शासन स्तरावर अनेक बैठका झाल्या. मागच्या दोन महिन्याच्या अगोदर माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी विधानभवनामध्ये आपल्या कर्मचाऱ्याच्या मागण्यासंदर्भामध्ये बैठक सुद्धा घेतली होती, परंतु त्या बैठकीचं इतिवृत्त होऊन सुद्धा एकही मागणीच्या संदर्भामध्ये शासन स्तरावर कुठली कारवाई झाली नाही. या मागण्या संदर्भामध्ये शासन नेहमी दुर्लक्ष करीत आहे. म्हणूनच या राज्यातील नगरपालिका नगरपंचायती कर्म मधील कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी असतील, संवर्गाचे कर्मचारी असतील, या सगळ्या कर्मचाऱ्यांनी मिळून या येत्या विधानसभा निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार घालण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि राज्यातील नगरपालिकेतील नगरपालिकेतील कर्मचारी हे विधानसभेच्या कामकाजावर सुद्धा ब- बहिष्कार टाकणार आहेत. राज्यात नगरपालिका नगरपंचायतीमधील एकूण कंत्राटी कामगार, सफाई कामगार, सेवानिवृत्त कर्मचारी, कर्मचारी, संवर्गाचे कर्मचारी असे दीड लाख कर्मचारी आहेत आणि त्यांच्या कुटुंबासकट प्रत्येकाच्या घरचं जर पाच म्हणलं तर साडेसात लाख ते दहा लाख कर्मचारी म्हणजे सदस्यांचा हा विधानसभेवर तर ब- बहिष्कार म्हणजे विधानसभेच्या मतदानावर बहिष्कार पडणार आहे. शासनानं येत्या तीस ऑगस्टपर्यंत जर आमच्या मागण्यासंदर्भामध्ये ठोस निर्णय जर नाही घेतला, कंत्राटी कामगार असेल, संवर्गाचा कर्मचारी असेल, या सगळ्याच्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भामध्ये माननीय एकनाथराव शिंदे यांनी गांभीर्याने लक्ष घेऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा नाईलाजास्तव आम्हाला जाणून बुजून तीव्र आंदोलन छेडावं लागेल, याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील.
महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेच्या वतीने आज नगर परिषदच्या समोर प्रत्येक महाराष्ट्रातील नगर परिषद कर्मचारी येणाऱ्या विधानसभेच्या मतदानावर बहिष बहिष्कार टाकण्याचा निर्णय राज्य कार्यकारिणीनं घेतलेला आहे.
ए हे बॅनर जमा करायचं. बता करते, पकड पकड पकड.
त्या अनुषंगाने आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी भाई शिंदे साहेब हे आमच्याच खात्याचे मुख्यमंत्री असून त्यांना जर आम्हाला वारंवार वा मागण्या मान्य मागावं लागत असतील तर ही एक कुठंतरी विचार करण्याची गोष्ट आहे.
आणि आता तरी कमीत कमी शासनानं जागा होऊन आमच्या रास्त मागण्या आहेत, असं काही विचित्र वेगळ्या मागण्या नाहीत, तरी पण शासन दुर्लक्ष करीत आहे. तर शासनाला परत एकदा विनंती आहे की त्यांनी आमच्या जे रास्त मागण्या आहेत, योग्य आहेत, त्या मागण्या त्यांनी मान्य कराव्या.